सांगितलं, ही कॉमन कंप्लेंट आहे नवरात्रीमध्ये किंवा कुठल्याही सणवारामध्ये किंवा फिरायला जायला, सहलीला जायला, टूरवर. एक लेडीजचं म्हणणं असतं की आम्हाला आमची पाळी पुढे ढकलायची तर कुठली तरी साधी सोपी गोळी सांगा ज्याचा पुढच्या पाळीमध्ये आम्हाला त्रास होणार नाही. तर आजच्या टॉपिकमध्ये आपण बघून घेऊ दोन गोळ्या ज्याच्यातलं घटक द्रव्य एकच आहे, पण दोघांपैकी जीही तुम्हाला भेटेल त्याचा तुम्ही वापर करू शकता. वापर कसा करायचा याचा विधी मी थोडक्यात सांगेल. उदाहरणार्थ आता नवरात्र सुरू होणार आहे आपल्याला आणि दोन तीन दिवसांमध्ये जर तुमची एम सी असेल तर जे पण ही गोळी जेव्हा आपल्याला पाळी लांबवायची असते तर जी पण तुमची डेट आहे डिअर फ्रेंड्स एम सीची पाळीची, त्याच्या तीन दिवस अगोदर ही गोळी सुरू करायची आहे आणि सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ घ्यायची आहे. म्हणजे जी पाळीची तारीख असेल तिच्या दोन ते तीन दिवस आधी ही गोळी सुरू करावी लागते आणि मॅक्सिमम ही गोळी जी आहे तुम्ही दहा ते बारा दिवसांसाठी तुमची पाळी लांबवू शकता. दहा ते बारा दिवसांच्या वर भगिनींनी जी आहे आपली पाळी लांबवायची नाही आहे, नाही तर याचा विपरीत परिणाम जो आहे आपल्याला पुढच्या पाळीमध्ये किंवा त्याच्या पुढच्या पाळीमध्ये बघायला मिळतो. दहा ते बारा दिवसांसाठीच मॅक्सिमम पाळी लांबवलेली चांगली राहते. तर गोळीचं नाव तुम्हाला आता स्क्रीनवर दिसेल. गोळीचं नाव आहे रजिस्टरॉन पाच एम जी. नॉरथिस्टेरॉन नावाचा घटक आहे याच्यामध्ये. मी फोटो पण दिलेला आहे, आपण फक्त फोटोवरही क्लिक करून ही गोळी सुरू करू शकतात. ज्या आपण ताईंना किंवा मावशींना पाळी लांबवायची असेल, रजिस्टरॉन पाच एम जी आणि आणखी एक गोळी आहे दुसऱ्या नावाने सेम घटक असलेली, त्याचं नाव आहे प्रायमोलूट एन. सेम घटक आहे, आपल्याला फोटो दिसेल. नॉरथिस्टेरॉन पाच एम जीची गोळी आहे, सकाळ संध्याकाळ घ्यायची आहे आपल्याला जेवणानंतर. जी पण आपली डेट आहे त्याच्या तीन दिवस आधी ही पाळी सुरू, पाळीच्या ही तीन दिवस अगोदर ही गोळी सुरू करायची आणि दोन वेळा घ्यायची आहे, सकाळी आणि संध्याकाळी. मॅक्सिमम दहा ते बारा दिवसांसाठी ही गोळी सकाळ संध्याकाळ चालू करायची आहे. दहा ते बारा दिवसांच्या वर पाळी कोणीही लांबवायची नाहीये, नाहीतर शरीराला त्रास होतो पुढच्या पाळीमध्ये. आपल्याला फोटो दिसतील रजिस्टरॉन पाच.